जराही बॅटर फर्मेंट न करता एकदम साधा सोपा उपासाचा डोसा आणि त्यासोबत जिभेची चव वाढवणारी रताळ्याची तिखट भाजी. अजून काय पाहिजे? पोट भरलेच समजा. चला तर मग बघूया कसा बनवायचा तो. सर्वात आधी एक वाटी भगर घेऊया. हिला काही भागात वरई असेही म्हटले जाते. आणि आता त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणे घेऊया. आता हे दोन्हीही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यात पाणी घालून दोन तासांसाठी भिजत ठेवून द्यायचे. दोन तासानंतर बघू शकता भगर आणि साबुदाणे चांगले भिजले आहेत. आता यातले जास्तीचे पाणी आपण काढून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यातच दोन चमचे दही घालून घेऊ. दह्यामुळे काय होईल, फर्मेंट करायची गरज पडणार नाही आपल्याला. आता आपण हे चांगले बारीक दळून घेऊया, म्हणजे डोसे छान पसरवता येतील. दही आंबट नसेल तर अर्धा चमचा लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. इथे आपले मिश्रण चांगले दळून झाले आहे. आता आपण ते एका भांड्यात काढून घेऊया. हे मिश्रण जरा पातळच असते, त्यामुळे यात जर अजून पाणी हवे असले तर ॲड करायचे. खूप जास्त पातळही बनवायचे नाही. आपण कायम जसे डोस्यांना पीठ बनवतो त्या प्रकारचे पीठ बनवायचे. मी इथे दोन मिनिटांसाठी हे पीठ चांगले मिक्स करून घेते, म्हणजे डोसे करायला आपले पीठ हलके होईल आणि डोसे छान येतील. हा डोसा तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता, छानच लागेल. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये कसा झाला ते मला कळवा. आता आपण झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी साईडला ठेवू. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊ. इथे मी एक रताळं घेतला आहे. रताळा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याचे आपण साल काढून घेऊया आणि त्याच्या पातळ अशा चकत्या कापायच्या, म्हणजे गोल गोल. तुम्ही बटाटे कापता तसेही चौकोनी आकारात कापू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही शेप देऊ शकता. रताळे पटकन पचते, त्यामुळे उपवासात खाल्ल्याने शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. एका कढईत तूप घालून घ्यायचे. तुम्ही तेल वापरत असाल उपवासासाठी तर तेल वापरले तरी चालेल. फोडणीला जिरे, हिरवी मिरची पेस्ट टाकायची. मिरची थोडी जाडसरच ठेवलेली आहे, खूप बारीक पेस्ट नाही करायची. इथे तुम्ही कढीपत्ताही घालू शकता. आता त्यात आपण रताळ्याचे काप घालून घेऊ आणि चांगले परतून घ्यायचे. डोळ्यांसाठी, त्वचेसाठी रताळी अतिशय उपयुक्त असतात.
त्याने वजनसुद्धा नियंत्रित करता येते. लहान मुलांनाही रताळी नेहमी खायला द्यायला पाहिजे, खूप पौष्टिक असतात ती. काप परतले की आपल्याला कितपत घट्ट पातळ किती रस्सा बनवायचा त्यानुसार पाणी टाकायचे. मी इथे थोडेच पाणी टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि भाजीला घट्टपणा येण्यासाठी दोन ते तीन चम्मच भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा. त्यामुळे भाजीचा रस्सा थोडा दाटसर होईल. आता इथे मला थोडा कमी वाटतोय, मी अजून अर्धा चम्मच दाण्याचा कूट घालते आणि मिक्स करून झाकण ठेवायचे पाच मिनिटासाठी आणि असेच शिजू द्यायचे. पाच मिनिटांनंतर उघडून बघूया रताळी शिजली आहे की नाही. इथे रताळी चांगली शिजली आहे. आता रस्साही थोडा घट्ट झाला आहे. आता त्यात वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. डोशासोबत खाण्यासाठी मस्त अशी रताळ्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण डोसे करून घेऊया. दहा मिनिटांनंतर डोशाचे पीठ मस्त भिजले आहे. याला दही घातल्यामुळे फर्मेंट करायची गरज नाही आहे. याचे असेच डोसे छान होतात. त्यात आता चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि चांगले मिक्स करून घेऊ. म्हणजे काय होईल, मीठ विरघळून चांगले पिठाला सगळीकडे लागले जाईल. आता आपण डोसे करून घेऊया. तवा गरम झाला की त्यावर तेल घालायचे आणि कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचे. आणि तव्याचे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी वरून थोडे पाणी शिंपडून घ्यायचे आणि ते पण कपड्याने एकदा पुसून घ्यायचे, म्हणजे आपला डोसा छान पसरला जाईल. पळीने बॅटर तव्यावर घालून गोल पसरवून घ्यायचे आणि त्यावर थोडेसे तेल टाकून घ्यायचे. तुम्ही उपवासासाठी तेल, तूप जे वापरत असाल ते टाकायचे. हा डोसा असाच सोनेरी रंग येऊपर्यंत दोन मिनिटांसाठी मंद आचेवर राहू द्यायचा. दोन मिनिटांनंतर बघा तळाशी छान सोनेरी रंग आला की डोसा काढून घ्यायचा. इथे तुम्ही दोन्ही साईडनेही डोसा भाजून घेऊ शकता. हा डोसा गरम गरम भाजीसोबत खाल्ला की एकदम भारी लागतो. सोबतच इथे हिरवी चटणी आणि बटाट्याची भाजी पण केली आहे. हिरवी चटणी तर इतकी भारी लागते ना, बनवायला एकदम सोपी. तुमच्याकडे उपवासाला नारळ चालत असेल तर दोन चमचे सुका नारळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ एवढंच फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.